शेवटी आपल्या नात्यात आणि आपल्या रोटीबिटी जो परंपरेनुसार जो कुळात रोटीबिटी व्यवहार होतो ना, त्या संदर्भात माझं म्हणणं आहे की सगळे सोयरे त्या पद्धतीनं लागू झालं पाहिजे. आईची जात मुलाला लागायला पाहिजे. जे आपल्या परंपरेनं, आपल्या रूढी परंपरा आहेत पूर्वीच्या पिढ्यांना पार आलेल्या, आपल्या काय म्हणते त्याला, गोत्रातल्या, आपल्या गणगोतातल्या त्या आईचं 100% मुलाला जातीचं प्रमाणपत्र मिळायलाच पाहिजे. आणि खरंच अभिनंदन करायला लागेल माननीय सुप्रीम कोर्टाचं की त्यांनी हा आईच्या जातीचा निकाल दिला आहे की आईची जातसुद्धा मुलाला लागलीच पाहिजे आणि एकदम चांगला निर्णय. त्यानुसार आता महाराष्ट्रातल्या सरकारनं, फडणवीस सरकारनं सगळ्या सोयरीची जी आपली अधिसूचना काढलेली आहे आम्ही दिलेल्या आमच्या व्याख्याप्रमाणे, आता तिचीसुद्धा अंमलबजावणी सरकारनं करावी या अधिवेशनात, अशी मी मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आईची जात पण लागायला पाहिजे आणि सगळे सोयरीची अधिसूचना काढलेली मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तिचीसुद्धा अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.